तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकताय शेतकरी म्हैस विकणे आहे. वेत दुसरं, पहिल्या वेताला 10 ते 12 लिटर दूध दिलेलं आहे. 15 दिवस बाकी आहे व्यायला आणि 6 दात केलेले आहेत म्हशीनं. तर शेतकऱ्याची अपेक्षित किंमत 95,000. समोर आल्यानंतर थोडीफार याच्यामध्ये कमी होईल. तर ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांनी संपर्क साधायचा आहे मोबाईलवरती. तर मोबाईल नंबर 7498355514. गाव आहे बनवडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी मोबाईलवरती संपर्क साधायचा आहे. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि कमेंट करायची आहे. तर जे कोणी चॅनल हे बघत असतील आणि ज्यांना कोणाला आपल्या म्हशीची किंवा गाईची जाहिरात करायची असेल तरी दिलेल्या स्क्रीनवरती नंबरवरती तुम्ही गायची संपूर्ण माहिती पाठवायची आहे आणि अपेक्षित किंमत पाठवायची आहे. धन्यवाद.